आणखी एक ब्रेकिंग बातमी, सुषमा अंधारेंविरोधात उद्या हक्कभंग आणणार असल्याचं भाजप आमदार देवयानी फरांदेंनी म्हटलंय. तसंच अंधारेंनी पुरावे असतील तर द्यावे असं आव्हानही फरांदेंनी दिलंय. सलीम कुत्ताशी संबंध असल्याचा आरोप अंधारेंनी केला होता.
नितेश राणेंनी जे फोटो झळकवले ना, आमचा पदाधिकारी जर दोषी असेल तर निश्चित त्याच्यावरही कारवाई व्हावी, पण यामध्ये जे तीन महत्त्वाची नावं आहेत त्यात आहेत नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, दुसरे आहेत विकांत चांदवडकर, तिसरे आहेत बाळासाहेब सानप, जे एकाच फ्रेममध्ये दिसतात. याच पार्टीत पुढे देवयानी फरांदे सुद्धा दिसतात.
कुठलाही पुरावा नसताना कोणीतरी आमचे राजकीय विरोधक तुम्हाला पत्र पाठवतील, ते पत्र तुम्ही मीडियाला द्याल, ते मीडियम आमच्या मतदारसंघामध्ये फिरवाल, आमची बदनामी करण्याचा प- जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर निश्चित स्वरूपामध्ये मी उद्या त्यांच्यावरती हक्कभंग आणणार आहे.